मुलाची कस्टडी देताना आजीची माया का वडिलांचा जो कायदेशीर हक्क आहे नॅचरल गार्डियन म्हणून, यातलं कशाला जास्त कोर्ट महत्त्व देईल याबाबतची ही केस लॉ आहे. तर याबाबतची केस जी आहे ती त्याचं सायटेशन असं आहे की Pravin Nathalal Parghi versus State of Maharashtra ही 9 सप्टेंबर 2025ला डिसाईड झालेली आहे. आणि त्याचं सायटेशन असं आहे की 2025 Supreme Court Bombay page number 3100 म्हणजे 3100 असं ह्या सायटेशनचं नाव आहे. त्याच्या फॅक्ट्स अशा आहेत की वडील जे आहेत त्यांना जुळे मुलं आहेत, ट्विन्स आहेत. त्यातलं एक मुलगी जी आहे ती आजी सांभाळते आणि मुलगा आहे तो वडील सांभाळतात. आता कोरोनाच्या काळामध्ये या मुलगा आणि आई यांच्यात वाद झाले. आता वाद इतके विकोपाला गेले की ते आई आणि मुलगा वेगळे राहायला लागले. नंतर मुलाने ते आजीकडं जी त्यांची जुळी मुलगी, जुळ्या मुलापैकी एक जण होतं, ते परत मागितलं. त्यांनी त्यासाठी पोलिसात तक्रार पण केली, परंतु आजीने ते मुलगी द्यायला नकार दिला. मग शेवटी त्यांनी कोर्टात ॲप्लिकेशन केलं कस्टडी ऑफ चाइल्डचं आणि त्याच्याप्रमाणे कोर्टाने जेव्हा ते मुलाच्या कस्टडीचा विचार केला तेव्हा आजीचं वय होतं 74 वर्ष, त्यात ती आजारी होती. तसेच आजीला जी इन्कम सोर्स नसल्यामुळे जो पोटगी होती ती मुलाकडूनच मिळत होती, म्हणजे उदरनिर्वाहाचा खर्च. आणि मुलाने कस्टडी मागितलेली आहे. तर याचा सगळा विचार करून की आज स्वतःच आजीचं वय 74 असल्यामुळे किंवा पोटगीसुद्धा जर मुलगा देतोय तर नंतर ते सांभाळू शकेल का किंवा आजारी असल्यामुळे, तर असा सगळा विचार करून त्या मुलाची कस्टडी वडिलांना दिली आहे ॲज अ नॅचरल गार्डियन. आणि ही कस्टडी देताना असा विचार केला जातो की पॅरामाऊंट कन्सिडरेशन ऑफ चाइल्ड, म्हणजे भविष्यात त्याचा जो इंटरेस्ट आहे किंवा त्याला नंतर काय फायदा होईल, त्याला जास्तीत दोन पर्यायापैकी सगळ्यात जास्त सुरक्षित तो कशात राहील याचा विचार करून वडिलांना ती कस्टडी देण्यात आलेली आहे. म्हणजेच प्रेम आणि माया ही एका बाजूला आहे आणि कायदेशीर जो हक्क आहे किंवा ॲबिलिटी टू मेंटेन म्हणजे कपॅसिटी ऑफ फादर हाही एक विचार केला जातो आणि मग कोर्ट त्याला कस्टडी देत असतं. अशी ही केस लॉ आहे, या सप्टेंबर महिन्यातच झालेली आहे.